की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, कर्मवीर एकनाथराव आव्हाड साहेबांचा, कर्मवीर एकनाथराव आव्हाड साहेबांचा, वीर लहुजी वस्ताद साहेबांचा, फुले शाहू आंबेडकर विचारांचा, फुले शाहू आंबेडकर विचारांचा.
साईडला होऊन जरा पाठीमागं.
तुम्ही बोला, मी सांगतो.
ए ते तंग धरा ना जरा.
ऐका ना, मी काय म्हणतोय, एक पाच मिनिटाचं भाषण होऊ दे तिथं.
हे दिसतंय, हे बोर्ड दिसणं महत्वाचं आहे. हा, त्याच्यामुळे थोडं मागं तुम्ही साहेब.
एवढंच आहे, एवढंच आहे.
बोला, तुम्ही बोला, मी सांगतो. बोल
अहो हे बोर परत नाही जरा मोरी, अहो सगळे मागले
नाही नाही तेवढंच आहे. मा
बाय, बाकी कुणीच बोलू नका, त्यांना विचारू द्या.
मी काही विचारणार नाही.
तुम्ही हेच म्हणा, मी बोलतो डायरेक्ट. जगण्यासाठी मारणाऱ्याच्या व्यथा मांडणाऱ्या, दीनदलित गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या व्यथा वेशीवर टांगणाऱ्या सत्यशोधक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेला जाणून बुजून भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही. या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला माझा खडा सवाल आहे की तुम्ही अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देत नाहीत, याचं कारण काय आहे? तुम्ही सत्तेत बसलेल्या पाहुण्या सत्तेत बसलेल्या लोकांच्या पाहुण्या रावळ्याला तुम्ही भारतरत्न देताय, गाय म्हशी पाळणाऱ्या लोकांना तुम्ही भारतरत्न देताय, परंतु सत्यशोधक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेने गोरगरिबांचं दुःख वेशीवर टांगलं, त्या महामानवाला भारतरत्न मिळत नाही. ही एक मोठी दुर्दैवाची बात आहे. त्यासाठी या सकल मातंग समाजाला रस्त्यावर उतरावं लागतंय. येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सरकारला याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. हा मातंग समाज सकल संपूर्ण देशामध्ये राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मायबाप सरकारला विनंती आहे की येत्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर तुम्ही जर भारतरत्न अण्णाभाऊ साठेंना देशाचा सर्वोच्च पुरस्कार जर दिला नाही तर हा मातंग समाज ताकदीनिशी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देतोय.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, शाहू फुले आंबेडकरांचा, कर्मवीर एकनाथराव आव्हाड साहेबांचा,
कर्मवीर एकनाथराव आव्हाड साहेबांचा, फुले शाहू आंबेडकर विचारांचा, भारतीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी आपण सर्वजण सकल मातंग समाज आणि बाकीचा सर्व बहुजन समाज एकत्र झालेला आहे. आपली मागणी काय आहे? अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. मग हा अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न आम्ही मातंग समाजाचे आहेत आणि अण्णाभाऊ मातंग समाजाचे आहेत म्हणून मागतोय का? तर याचं कारण असं आहे की अण्णाभाऊ साठे मातंग समाजाचे आहेत म्हणून आम्ही मातंग समाज मागणी मागत नाही, तर त्या अण्णाभाऊ साठेंना त्यांचं जे साहित्य आहे, त्यांनी जे कार्य केलेलं आहे की तुमची आमची महाराष्ट्राची राजधानी मुंबई महाराष्ट्रामध्ये जर कोणामुळे असेल तर ते अण्णाभाऊ साठेमुळे आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या महामानवाला जाणून बुजून हे सरकार भारतरत्न देत नाहीये, ही खूप मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि या अण्णाभाऊ साठे यांना ज्यांनी गोरगरीब कष्टकऱ्यांचे दुःख वेशीवर टांगले त्या अण्णाभाऊ साठेंना या महामानवाचं साहित्य देशाच्या पार साता समुद्रा पार जाऊन अण्णाभाऊंनी या देशाचं नावलौकिक केलं, त्या महामानवाला भारतरत्न भेट नाही भेटत नाही, ही मोठी दुर्दैवाची बात आहे. या सत्तेमध्ये बसलेले लोक त्यांच्या पाहुण्या रावळ्याला भारतरत्न देतात, गाई म्हशी पाळणाऱ्याला भारतरत्न देतात, परंतु ज्या महामानवाने दीनदलित गोरगरीब कष्टकऱ्याचे दुःख वेशीवर टांगले त्या महामानवाला भारतरत्न का दिला जात नाही?
अरे सरकाराचं करायचं काय? अरे सरकाराचं करायचं काय? अरे सरकाराचं करायचं काय?
म्हणून या साहेब पुढे साहेब पुढे म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी सकल मातंग समाज रस्त्यावर उतरलेला आहे. भावी आयुष्यामध्ये आता लोक आता याची विधान परिषद येत आहे आणि त्या विधान परिषदेमध्ये अण्णाभाऊ साठे यांना आचारसंहिता लागण्या अगोदर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न जर नाही मिळाला तर हे सकल मातंग समाज आणि बहुजन समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे मी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून सरकारला इशारा देतोय.
जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा.
दुसरी गोष्ट, गेल्या एक ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने सात बाय एक चा निर्णय घेऊन अबकडाची वर्गीकरणाची मागणी केलेली आहे आणि ती मंजूर झालेली आहे. या तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून ती देखील मागणी मी इथं व्यक्त करतोय की येत्या विधानसभेच्या अगोदर आचारसंहिता लागण्याच्या आधी अबकड वर्गीकरण हे केंद्र शासनाच्या नाही तर राज्य सरकारच्या हातामध्ये आहे आणि ते राज्य सरकारने ती माग आमची अबकडाची वर्गीकरणाची मागणी अनुसूचित जाती उपवर्गीकरण करून याची मागणी मान्य करून अंमलबजावणी करावी असं या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून सरकारला इशारा देतोय. अन्यथा येत्या काळामध्ये सकल मातंग समाज या सरकारला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं.